आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच एकोणपन्नास सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच एकोणपन्नास सोडवू. प्रश्न पहिला आहे, पुढे काही त्रिकुटे दिली आहेत, त्यातील पायथागोरसचे त्रिकूट ठरवा. आपल्याला तीन संख्या दिल्या आहेत. या तीन संख्या म्हणजेच त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. मग पायथागोरसच्या त्रिकोटा त्रिकुटाच्या नियमानुसार सगळ्यात मोठ्या बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूच्या वर्गांच्या बेरजे इतका जर असला तर ते पायथागोरसचे त्रिकूट आहे. आपल्याला पहिलं उदाहरण दिलेलं आहे तीन, चार आणि पाच. यामध्ये पाच ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणजे पाचचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असला पाहिजे. आता पाच ही सर्वात मोठी संख्या आहे. पाचचा वर्ग वर्ग हा तीन आणि चारच्या वर्गांच्या बेरजे इतका असला तर हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. तीनचा वर्ग आहे नऊ, चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस. आता तीनचा वर्ग आणि चारचा वर्ग या दोन्ही वर्गांची बेरीज ही पाचच्या वर्गाच्या वर्गाएवढी असली पाहिजे. तीनचा वर्ग आहे नऊ अधिक चारचा वर्ग सोळा. आता तीनचा वर्ग आणि चारचा वर्ग यांची बेरीज जर पाचच्या वर्गाएवढी म्हणजे पंचवीस आली तरच हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. नऊ अधिक सोळा बरोबर पंचवीस म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. म्हणून तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग, म्हणून तीन चार पाच हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे दोन, चार आणि पाच. यामध्ये पाच ही सर्वात मोठी संख्या आहे. मग दोन आणि चारच्या वर्गांची बेरीज ही पाचच्या वर्गाच्या बेरजे एवढी आली पाहिजे तरच हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. दोनचा वर्ग आहे चार, चारचा वर्ग सोळा आणि पाचचा वर्ग पंचवीस. आता दोनच्या वर्गाची आणि चारच्या वर्गाची बेरीज ही पाचच्या वर्गाच्या बेरजे एवढी आली पाहिजे. दोनचा वर्ग चार अधिक चारचा वर्ग सोळा, मग चार अधिक सोळा बरोबर वीस, पण पाचचा वर्ग पंचवीस येतो, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. मग आपण लिहून घेऊ वीस हे बरोबर नाही पंचवीसच्या, म्हणून दोनचा वर्ग अधिक चारचा वर्ग हे बरोबर नाही पाचच्या वर्गाच्या, म्हणून दोन चार पाच हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे चार, पाच आणि सहा. या दिलेल्या संख्यांमध्ये सर्वात मोठी बाजू ही सहा आहे. मग सहाच्या सहाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असला पाहिजे.
चारचा वर्ग आहे सोळा, पाचचा वर्ग पंचवीस आणि सहाचा वर्ग छत्तीस. मग ज्या दोन लहान बाजू आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज करू. चार आणि पाच या दोन लहान बाजू आहेत, त्यांच्या वर्गांची बेरीज केली तर सोळा अधिक पंचवीस बरोबर एक्केचाळीस येईल. मग सहाचा वर्ग आहे छत्तीस, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. म्हणून चारचा वर्ग अधिक पाचचा वर्ग हे बरोबर नाही सहाच्या वर्ग. म्हणून चार पाच सहा हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. यानंतर चौथं उदाहरण आहे दोन, सहा आणि सात. यामध्ये सर्वात मोठी बाजू आहे सात. मग दोन आणि सहाच्या वर्गांची बेरीज ही सातच्या वर्गाएवढी आली तर हे पायथागोरसचे त्रिकूट होईल. आपण अगोदर या संख्यांचे वर्ग लिहून घेऊ. दोनचा वर्ग चार, सहाचा वर्ग छत्तीस आणि सातचा वर्ग एकोणपन्नास. आता दोन लहान ज्या बाजू आहेत त्यांच्या वर्गांची बेरीज करू. दोनचा वर्ग चार अधिक सहाचा वर्ग छत्तीस, चार अधिक छत्तीस बरोबर चाळीस. पण सातचा वर्ग एकोणपन्नास आहे, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. म्हणून दोनचा वर्ग अधिक चारचा वर्ग हे बरोबर नाही सातचा वर्ग. म्हणून दोन सहा सात हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. यानंतर पाचवं उदाहरण आहे नऊ, चाळीस आणि एक्केचाळीस. यामध्ये एक्केचाळीस ही सर्वात मोठी बाजू आहे. मग नऊचा वर्ग आणि चाळीसचा वर्ग या वर्गांची जर बेरीज केली तर ती एक्केचाळीसच्या वर्गाएवढी आली पाहिजे. आपण दिलेल्या संख्यांचे वर्ग लिहून घेऊ. नऊचा वर्ग आहे एक्क्याऐंशी, चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे आणि एक्केचाळीसचा वर्ग एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. मग आपण लहान बाजूंच्या वर्गांची बेरीज करू. नऊ आणि चाळीस या दोन लहान बाजू आहेत. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे यांची जर बेरीज केली तर ती एक हजार सहाशे एक्क्याऐंशी येईल. आणि आपली सर्वात मोठी बाजू एक्केचाळीस आहे, एक्केचाळीसचा वर्गसुद्धा एक हजार सहाशे एक्क्याऐंशी आहे, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. म्हणून नऊचा वर्ग अधिक चाळीसचा वर्ग बरोबर एक्केचाळीसचा वर्ग. म्हणून नऊ चाळीस एक्केचाळीस हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे चार, सात आणि आठ. यामध्ये आठ ही बाजू सर्वात मोठी आहे. आपण अगोदर दिलेल्या संख्यांचे वर्ग लिहून घेऊ. चारचा वर्ग सोळा, सातचा वर्ग एकोणपन्नास आणि आठचा वर्ग चौसष्ट. यामध्ये चार आणि सात या लहान बाजू आहेत. आपण त्यांच्या वर्गांची बेरीज करू. चारचा वर्ग सोळा अधिक सातचा वर्ग एकोणपन्नास, सोळा अधिक एकोणपन्नास बरोबर पासष्ट. पण आठचा वर्ग तर चौसष्ट आहे, म्हणजे हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. चारचा वर्ग अधिक सातचा वर्ग हे आठच्या वर्गाएवढे नाही, म्हणून चार सात आठ हे पायथागोरसचे त्रिकूट नाही. यानंतर प्रश्न दुसरा आहे, पुढे काही बाजू दिल्या आहेत, त्यावरून कोणते त्रिकोण काटकोन त्रिकोण आहेत ते ओळखा.
काटकोन त्रिकोणामध्ये दिलेल्या बाजूपैकी सर्वात मोठ्या बाजूचा वर्ग हा इतर दोन लहान बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. आपल्याला पहिलं उदाहरण काय आहे बघू. पहिलं उदाहरण आहे आठ, पंधरा आणि सतरा या संख्या आहेत त्या त्रिकोणाच्या बाजू आहेत. मग या बाजूंपैकी सतरा ही सर्वात मोठी बाजू आहे. मग दोन लहान बाजू आठ आणि पंधरा आहेत. या दोन्ही संख्यांच्या वर्गांच्या बेरजे इतकी सतराच्या वर्गाची बेरीज आली पाहिजे. आपण या संख्यांचे वर्ग अगोदर लिहून घेऊ. आठचा वर्ग चौसष्ट, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आणि सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद. आता या ठिकाणी आठ आणि पंधरा या लहान बाजू आहेत. मग आठच्या वर्गाची आणि पंधराच्या वर्गाची बेरीज ही सतराच्या वर्गाच्या बेरजे इतकी म्हणजे दोनशे एकोणनव्वद यायला पाहिजे. आठचा वर्ग चौसष्ट अधिक पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, चौसष्ट अधिक दोनशे पंचवीस बरोबर दोनशे एकोणनव्वद. आता या ठिकाणी सर्वात मोठी बाजू सतरा आहे. सतराचा वर्गसुद्धा दोनशे एकोणनव्वद आहे. म्हणजे दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज ही मोठ्या बाजूच्या वर्गाच्या बेरजे इतकी आली आहे. म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. म्हणून आठचा वर्ग अधिक पंधराचा वर्ग बरोबर सतराचा वर्ग, म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे अकरा, बारा आणि पंधरा. यामध्ये पंधरा ही सर्वात मोठी बाजू आहे. मग अकराचा वर्ग आणि बाराचा वर्ग यांची जर बेरीज केली तर ती पंधराच्या वर्गा एवढी आली पाहिजे. मग आपण दिलेल्या संख्या वर्ग लिहून घेऊ. अकराचा वर्ग एकशे एकवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. आता अकराच्या वर्गाची आणि बाराच्या वर्गाची बेरीज केली तर ती पंधराच्या वर्गा एवढी म्हणजे दोनशे पंचवीस हा यायला पाहिजे. अकराचा वर्ग एकशे एकवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणून एकशे एकवीस अधिक एकशे चव्वेचाळीस बरोबर दोनशे पासष्ट. पण आपली सर्वात मोठी बाजू पंधरा आहे आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण नाही. म्हणून अकराचा वर्ग अधिक बाराचा वर्ग हे बरोबर नाही पंधराच्या वर्गाबरोबर, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. यानंतर तिसरं उदाहरण आहे अकरा, साठ आणि एकसष्ट. यामध्ये एकसष्ट ही सर्वात मोठी बाजू आहे. मग अकराचा वर्ग आणि साठचा वर्ग या दोन्हीच्या वर्गांची बेरीज केली तर ती एकसष्टच्या वर्गाच्या बेरजे एवढी यायला पाहिजे. अकराचा वर्ग एकशे एकवीस, साठचा वर्ग तीन हजार सहाशे आणि एकसष्टचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस. आता आपण अकराच्या वर्गाची आणि साठच्या वर्गाची बेरीज करू. एकशे एकवीस अधिक तीन हजार सहाशे बरोबर तीन हजार सातशे एकवीस, म्हणजे ही बेरीज एकसष्टच्या वर्गा एवढीच आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण आहे. म्हणून अकराचा वर्ग अधिक साठचा वर्ग बरोबर एकसष्टचा वर्ग, म्हणून हा काटकोन त्रिकोण आहे. त्यानंतर चौथं उदाहरण आहे एक पॉईंट पाच, एक पॉईंट सहा आणि एक पॉईंट सात. यामध्ये एक पॉईंट सात ही सर्वात मोठी बाजू आहे.
आता यामध्ये पॉईंट लक्षातच घ्यायचा नाही. पंधराचा वर्ग, सोळाचा वर्ग आणि सतराचा वर्ग असे वर्ग घ्यायचे. पंधराचा वर्ग आहे दोनशे पंचवीस. मग आपण एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच केलं तर दोन दशांश स्थळं सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागेल. मग आपण दोन अंक सोडून दशांश चिन्ह देऊ, म्हणजे एक पॉईंट पाचचा वर्ग येईल दोन पॉईंट पंचवीस दोन पाच. त्यानंतर सोळाचा वर्ग आहे दोनशे छप्पन्न. मग आपण दोन अंक सोडून दशांश चिन्ह देऊ, म्हणजे एक पॉईंट सहाचा वर्ग येईल दोन दशांश चिन्ह पाच सहा. त्यानंतर सतराचा वर्ग आहे दोनशे एकोणनव्वद. मग दोन दशांश स्थळं सोडून आपण दशांश चिन्ह देऊ, म्हणजे सतराचा वर्ग येईल दोन दशांश चिन्ह आठ नऊ. आता आपण एक दशांश चिन्ह पाच आणि एक दशांश चिन्ह सहा यांच्या वर्गांची बेरीज करू. दोन दशांश चिन्ह दोन पाच अधिक दोन दशांश चिन्ह पाच सहा यांची बेरीज येईल चार दशांश चिन्ह आठ एक. पण या ठिकाणी एक दशांश चिन्ह सातचा वर्ग आहे दोन दशांश चिन्ह आठ नऊ, म्हणजे हा काटकोन त्रिकोण नाही. म्हणून एक दशांश चिन्ह पाचचा वर्ग अधिक एक दशांश चिन्ह सहाचा वर्ग हे बरोबर नाही एक दशांश चिन्ह सातचा वर्ग, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. यानंतर पाचवं उदाहरण आहे चाळीस, वीस आणि तीस. यामध्ये चाळीस ही सर्वात मोठी बाजू आहे. आपण अगोदर या संख्यांचे वर्ग लिहून घेऊ. चाळीसचा वर्ग आहे एक हजार सहाशे, वीसचा वर्ग आहे चारशे आणि तीसचा वर्ग आहे नऊशे. या ठिकाणी चाळीस ही सर्वात मोठी बाजू आहे. मग चाळीसचा वर्ग आहे एक हजार सहाशे, वीस आणि तीस या लहान बाजू आहेत. मग वीसचा वर्ग आणि तीसचा वर्ग यांची जर बेरीज केली तर ती चाळीसच्या वर्गा एवढी म्हणजे एक हजार सहाशे आली, तर हा काटकोन त्रिकोण आहे. वीसचा वर्ग चारशे अधिक तीसचा वर्ग नऊशे, चारशे अधिक नऊशे बरोबर एक हजार तीनशे. पण चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे आहे, म्हणजे हा काटकोन त्रिकोण नाही. म्हणून वीसचा वर्ग अधिक तीसचा वर्ग हे बरोबर नाही चाळीसचा वर्ग, म्हणून हा काटकोन त्रिकोण नाही. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.